नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasisstudypoint या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सव्वीस मे दोन हजार बारा रोजी जो M P S C S T I पूर्व परीक्षेचा पेपर झाला होता, या पेपरमधील जिओग्राफी या विषयाच्या संदर्भानं जे एकोणावीस प्रश्न तुम्हाला विचारण्यात आले होते, या प्रश्नांवर विश्लेषणात्मक चर्चा आपण करणार आहोत. तर पूर्वी ग्रुप बीमधील स्वतंत्र पदांची जाहिरात यायची, जसं ही विक्रीकर निरीक्षक पूर्व परीक्षा दोन हजार बाराची जाहिरात आहे आणि परीक्षा झाली होती सव्वीस मे दोन हजार बारा. सेट एमधील आपण जिओग्राफीचे प्रश्न पाहत आहोत. प्रश्न आहे, दोन हजार अकराच्या शिरगणती अहवालानुसार खालीलपैकी कोणते विधान असत्य आहे? ठीक आहे, दोन हजार अकराच्या जनगणनेवर आधारित प्रश्न विचारला आणि असत्य विधान निवडायचं आहे. पहिलं विधान आहे, महाराष्ट्रातील लोकसंख्येची घनता भारतापेक्षा अधिक आहे. आता पहिलंच असत्य आहे, म्हणजे हेच विधान बरोबर आहे, कारण महाराष्ट्रातील घनता जर बघितली आपण दोन हजार अकरामध्ये तर ती आहे तीनशे पासष्ट, म्हणजे महाराष्ट्रातली. आणि जर आपण भारताचा संदर्भ जर घेतला तर भारताचे आहे तीनशे ब्याऐंशी. ठीक आहे, म्हणजे महाराष्ट्रातील घनतेची लोकसंख्येची घनता भारतापेक्षा अधिक आहे का नाही ना, कमी आहे ना, कारण भारताची तीनशे ब्याऐंशी आहे आणि महाराष्ट्राची तीनशे पासष्ट आहे, म्हणजे पहिलं रॉंग आहे. दुसरं बघा, संपूर्ण देशात महाराष्ट्राच्या लोकसंख्येचा वाटा साधारणतः नऊ टक्के आहे, म्हणजे करेक्ट जर पाहिला तर नऊ पॉईंट अठ्ठावीस टक्के, तर दुसरं विधान बरोबर आहे. देशातील लोकसंख्येमध्ये सर्वात जास्त वाटा उत्तर प्रदेशचा आहे, तिसरं विधान बरोबर आहे, कारण आपण दोन हजार अकराचा जर संदर्भ घेतला तर एकट्या उत्तर प्रदेशने देशाच्या एक लो एकूण लोकसंख्येपैकी सोळा पॉईंट एक्कावन्न टक्के वाटा हा यू पीचा आहे, म्हणजे तिसरं विधान पण बरोबर येऊ लागलं. बाललिंग प्रमाणाबाबत महाराष्ट्राची परिस्थिती भारताच्या तुलनेत वाईट आहे, बरोबर आहे चौथं बी, कारण जर आपण दोन हजार अकरामध्ये जर पाहिलं तर बाललिंग गुणोत्तर महाराष्ट्राचा आहे आठशे चौऱ्याण्णव आणि भारताची सोबत तुलना केली आपण इंडियासोबत त्याची महाराष्ट्राची, तर भारताचा आहे नऊशे एकोणावीस. ठीक आहे, म्हणून मग ते असं ओळ आले ना की बाललिंग गुणोत्तर प्रमाणामध्ये महाराष्ट्राची परिस्थिती भारताच्या तुलनेत वाईट आहे का, तर हो, कारण ती भारतापेक्षा कमी आहे. म्हणजे भारताचं नऊशे एकोणावीस आणि महाराष्ट्राचं आठशे चौऱ्याण्णव, म्हणजे वाईट परिस्थिती आहे. म्हणजे दोन तीन चार विधानं बरोबर येतं, पहिलं विधान चूक आहे, पण आपल्याला विचारलं होतं चूक म्हणजेच असत्य, म्हणून पर्याय एक घ्यावा लागेल, कारण तीनही काय आहे तर सत्य आहे आणि पहिलंच असत्य आहे.
भारतीय प्रमाण वेळ आणि ग्रीनिच प्रमाण वेळ यांच्यात डॅश डॅश अंतर आहे. सर्वांना पाठ असणारा प्रश्न आहे. साडेपाच तासाचं अंतर आहे. आणि आपल्या म्हणजे भारताच्या प्रमाण वेळेचं जे रेखावृत्त आहे ते पण लक्षात ठेवा, साडेब्याऐंशी अंश पूर्व दिशा महत्त्वाची आहे. साडेब्याऐंशी अंश पूर्व रेखावृत्तावर जे प्रयागराज इथून जातं त्या रेखावर आपल्या भारताची प्रमाण वेळ फिक्स केलेली आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे, ईशान्य रेल्वेचे मुख्यालय कुठे आहे? तर ईशान्य रेल्वेचं मुख्यालय आहे गोरखपूर. तर तसं लॉजिकली तुम्ही ते ईशान्य म्हटल्याच्या नंतर गोरखपूरच लिहायला हवं होतं, कारण तुम्ही हां गुवाहाटीमध्ये थोडासा प्रॉब्लेम आला असता, कारण ते बी त्या साईडला येतं. म्हणजे आपल्याला माहिती की मुंबईचा संदर्भ घेतला तर मुंबईला मध्य रेल्वे आहे मुख्यालय, पश्चिम रेल्वेचं आहे, म्हणजे तुम्ही मुंबई कट करू शकले असते. सिकंदराबादला दक्षिण मध्य रेल्वेचं आहे, ठीक आहे. मात्र गुवाहाटी थोडं कन्फ्युजन होतं, मात्र गुवाहाटीला आहे उत्तर पूर्व सीमा रेल्वेचं मुख्यालय. एकदा आपण इथं लिस्टच दिलेली आहे, अठरा जे मुख्यालय आहेत ते एक तर तुम्ही नोंद करून घ्या किंवा या इमेजचा स्क्रीनशॉट जरी घेतला तरी चालेल, किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलला ती इमेज तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर नेक्स्ट आहे, गोदावरीची उपनदी नाही, नाही म्हटलं आहे शेवटी. तर बघा इंद्रावती आहे. इंद्रावती जर आपण पाहिलं तर आता इथं आपण काय केलं, दोन इमेज घेतल्या, ही भीमा नदीची इमेज आहे म्हणजे ट्रेस केलेली आणि ही गोदावरीची. तुम्ही जर पाहिलं छत्तीसगडच्या जवळ इथे हे बघा प्राणहिताच्या पूर्वेला इंद्रावती नदी आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर प्रवरा पण आहे, इकडे या तुम्ही, प्रवरा पण आहे इथे, ठीक आहे. पारनगरच्या त्या आसपास प्रवरा पण आहे. आता इथं थोडंसं इमेजमुळे तुम्हाला थोडंसं दिसत नाही आहे, परंतु हे बघा इथं आता आपण थोडंसं त्याला साईडला घेऊया. बघा प्रवरा आहे, इंद्रावती आहे, प्रवरा आहे, इंद्रावती आहे, दुधना पण आहे, ठीक आहे. तुम्ही जर पाहिलं मराठवाड्याच्या प्रदेशामध्ये तर ही बघा दुधना जी पूर्णेला जाऊन मिळते, ही दुधनासुद्धा त्याच्यामध्ये येते. इंद्रायणी येत नाही. एकतर तुम्हाला हे माहीत पाहिजे होतं की गोदावरी नदीच्या या उपनद्या आहेत, बरोबर आहे, किंवा तुम्हाला हे क्लिअर कट माहिती आहे जवळपास, ठीक आहे, की इंद्रायणी ही भीमेची उपनदी आहे, ठीक आहे. इंद्रायणी ही भीमेची उपनदी आहे हे आपल्या सर्वांना माहीतच पाहिजे. तुम्ही जर भीमा नदीचा जर इथं आकृती बघितली आपण इथं खोऱ्याची, तर ही बघा इंद्रायणी भीमा नदीला जाऊन मिळते. म्हणजे को गोदावरीची कोणती उपनदी नाही आहे तर ती आहे इंद्रायणी, कारण ती भीमेची आहे. नेक्स्ट, महाराष्ट्र राज्यात जंगलाखालील क्षेत्राचं प्रमाण त्यावेळेचं आहे एकवीस टक्के. ठीक आहे, आपल्याला जो काही अहवाल प्रसिद्ध होतो दर दोन वर्षांनी तो बदलत जातो, त्यानुसार आपल्याला हे करंटचे प्रश्न कव्हर करावे लागतील. महाराष्ट्र राज्याची निर्मिती डॅश डॅश रोजी झाली. काही प्रश्न इझी विचारलेत बघा तत्कालीन वेळेसमध्ये, एक मे एकोणावीसशे साठ. ठीक आहे, तर आता पर्यायच नाही म्हणून काय उत्तर घ्यायचं मग यापैकी नाही. त्यानंतर माथेरान हा प्रसिद्ध घाटमाथा जवळ आहे. आता लोणावळा, वे नेरूळ, नेरळ आणि पुणे. आता याच्यामध्ये काय आहे, आपल्याला हे एवढं जरी माहीत असतं की माथेरानला जाण्यासाठी एक नॅरोगोज रेल्वे टाकलेली आहे नेरळहून वीस किलोमीटरची, तरी पण तुम्ही उत्तर काढलं असतं नेरळ. त्यानंतर नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचा पर्जन्य छायेच्या क्षेत्रात समावेश होतो? सांगली, सोलापूर आणि नगर, म्हणजे वरीलपैकी सर्व. आता हे पर्जन्य छाया म्हणजे कोणता? आता हा जो महाराष्ट्र आहे आपल्याला माहिती आहे की सह्याद्री पर्वताला वारे अडल्यामुळे सह्याद्री पर्वताच्या पश्चिम बाजूला हे नैऋत्य मान्सून वारे अडवतात आणि प्रचंड प्रमाणामध्ये पाऊस पडतो, जसं आपल्या कोकणामध्ये पाऊस पडतो सेम. पण ज्यावेळेस हे वारे सह्याद्री क्रॉस करतात ते या भा प्रदेशामध्ये म्हणजे नगर, सातारा, सांगली, कोल्हापूर या प्रदेशामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये कमी पाऊस पडतो. ठीक आहे, कारण त्यांची बाष्प धरून ठेवण्याची क्षमता वाढते, कारण वारे खाली आल्याच्या नंतर त्यांचं बाष्प धरून ठेवण्याची क्षमता वाढल्यामुळं सह्याद्री पर्वताचा जो पूर्व पायथा आहे या प्रदेशामध्ये, जो पूर्व पायथा म्हणजे मग पश्चिम महाराष्ट्राचा भाग म्हणजे सांगली, सोलापूर, अहमदनगर, अहमदनगर म्हणजे आत्ताचं अहिल्यानगर, हे बी थोडासा संदर्भ लक्षात घ्या. म्हणून वरीलपैकी सर्व. खालीलपैकी कोणत्या ठिकाणी दैनिक सरासरी तापमान कक्षा जास्त आहे? अलिबाग, पुणे, कोल्हापूर, साहजिकच नागपूर. त्यानंतर कोकण रेल्वे कॉर्पोरेशन डायरेक्ट इसवी सन विचारले, याच्यामध्ये काय तार्किकता नाही आहे, तुम्हाला माहीतच पाहिजे की कोकण रेल्वे कॉर्पोरेशनची स्थापना कधी झाली होती, तर एकोणावीसशे नव्वदला झाली होती. त्यानंतर नेक्स्ट आहे सातपुडा पर्वतरांगेमुळे डॅश डॅश व डॅश डॅश नद्यांची खोरी वेगळी झाली आहे. ठीक आहे, दरवर्षी तुम्ही ग्रुप बी, ग्रुप सी किंवा राज्यसेवेची तयारी करू दे असू देत, एम पी एस सीच्या ॲज अन ॲव्हरेज प्रत्येक वर्षी तुम्हाला हा प्रश्न विचारला आहे की कोणत्या पर्वतरांगेमुळे दोन नद्या विभक्त झालेल्या आहेत किंवा कोणत्या दोन नद्यांच्या खोऱ्यामध्ये पर्वतरांग आहे. ठीक आहे, तर काय म्हणले सातपुडा पर्वतरांगेमुळे. मग आता सातपुडा ही सातपुडा आहे. ठीक आहे, आता योगायोगानं आपल्याकडं नर्मदा दाखवायला, हे बघा इथे नर्मदा, इथे थोडीशी नंदुरबारला लागून जात होती, म्हणजे सातपुडेमुळं तापी आणि नर्मदा वेगळ्या झाल्यात. ठीक आहे, पर्याय क्रमांक एक. त्यानंतर कोकणात आर्द्रतेचे प्रमाण नेहमी जास्त असण्याचे कारण काय? जास्त पर्जन्य आहे का म्हणून आर आर्द्रता आहे का? सागरी किनारा हा हेच आहे, पश्चिम घाट आहे आणि वर्षा म्हणून आहे. सागरी किनाऱ्यामुळे लगेच बाष्पीभवन आणि आर्द्रता प्रेझेंट असते तिथल्या ॲटमॉस्फिअरमध्ये, त्याच्यामुळं पर्याय दोन हेच क्लिअर कट उत्तर आहे. महाराष्ट्रामध्ये कोणती नदी पश्चिम वाहिनी नाही म्हटले आणि पर्याय काय दिले? वशिष्ठी. आपल्याला माहिती आहे कोकणातल्या सर्व नद्या या काय तर पश्चिम वाहिनी आहेत आणि को वशिष्ठी ही कोकणातली नदी आहे. रत्नागिरीमध्ये जर तुम्ही पाहिलं तिथं वशिष्ठी आहे बघा नकाशामध्ये, म्हणजे वशिष्ठी आहे. तापी तर आपल्या महाराष्ट्रातली सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी आहे, सर्वांच्या मुखोद्गत आहे. भीमा ही नदी मात्र आपल्या माहिती आहे कृष्णेची उपनदी आहे आणि भीमा नदी ही पूर्वेकडे जाते, म्हणून कोणती नाही पश्चिम वाहिनी तर भीमा आहे. आलं लक्षामध्ये? भीमा नदी नाही आहे कारण उल्हास सुद्धा कोकणातली आहे म्हणजे ती आहे. आपण प्रश्न काय विचारला आहे की पश्चिम वाहिनी नदी नाही, वशिष्ठी आहे, तापी आहे, उल्हास आहे, भीमा नाही आहे, ती पूर्ववाहिनी आहे. पण उत्तर तेच आहे कारण आपल्याला काय नसणारी विचारलं ना. महाराष्ट्रात नैऋत्य मोसमी वाऱ्यापासून पडणाऱ्या पावसाचे प्रमाण किती टक्के आहे? पाठ करून ठेवा, दर दोन तीन वर्षाला आयोग हा प्रश्न विचारतं. तर महाराष्ट्रामध्ये नैऋत्य मोसमी वाऱ्यापासून जो पाऊस पडतो तो पंच्याऐंशी टक्के पर्जन्य जे आहे हे नैऋत्य मान्सून वाऱ्यापासून पडते. म्हणजे हे पाठच पाहिजे आपल्याला, याच्यामध्ये काय लॉजिकल लावू नका आणि काहीच नाही. पंच्याऐंशी टक्के म्हणजे पंच्याऐंशी टक्के. त्यानंतर कोणते विधान विंध्य पर्वताला लागू पडत नाही? विंध्य प्रणाली अग्निजन्य खडकांनी बनली आहे, हेच लागू पडत नाही, कारण आपल्याला माहिती आहे विंध्यन प्रणाली जी आहे ही विंध्यन प्रणालीमध्ये स्तरित किंवा त्याला काय म्हणतो आपण मेटामॉर्फिक रॉक आहे, त्याच्यामध्ये सँडस्टोन आहे, लाईमस्टोन आहे, शेल आहे, ठीक आहे, ती अग्निजन्य नाही. मग बाकी बरोबर विधान आहे. तिची खोली चार हजार मीटरपेक्षा जास्त आहे का? हो. प्रणालीने गंगेचे व मैदानचे दख्खन पठार वेगळे केले का? येस, गंगेचं मैदान उत्तरेकडे आहे आणि दख्खन साऊथला आहे. ही प्रणाली तांबड्या वाळूकाश्मासाठी प्रसिद्ध आहे का? येस, आपण आत्ताच बोललो की त्याच्यामध्ये सँडस्टोन आहे. ठीक आहे, म्हणजे काय लागू पडत नाही? पर्याय एक लागू पडत नाही. त्यानंतर महाराष्ट्रात ठिबक सिंचन पद्धती कोणत्या पिकासाठी जास्त उपयुक्त ठरली आहे? तर पर्याय बघा, ऊस, कापूस, फलोत्पादन आणि तेलबिया. डोळे झाकून उत्तरे फलोत्पादन, कारण जे इरिगेशनमधल्या ह्या ज्या काही मॉडर्न मेथड्स आल्या होत्या, ठीक आहे, ड्रॉप सिस्टम म्हणजे त्याला काय आपण ठिबक सिंचन म्हणतो, तुषार सिंचन म्हणतो, तर या सिस्टमच मुळामध्ये फलोत्पादन शेतीनं महाराष्ट्रात आणल्या आणि मग त्या आता आत आज अशी परिस्थिती की आज आपण कापूस असो, ऊस असो, ठीक आहे, सर्वांसाठीच इरिगेशनच्या या मॉडर्न मेथड वापरतो. पण त्याची सुरुवात जी आहे तर आपल्याला माहिती आहे की जळगाव नाशिकच्या प्रदेशामध्ये जे काही द्राक्ष वगैरे आहेत, नंतर संत्रा, मोसंबीपासनं मूलतः द्राक्षापासून सुरुवात झाली होती ठिबक सिंचनाची. हे हे जनरल आहे, म्हणून पर्याय तीन आपण सहज उत्तर लिहू शकतो. त्यानंतर कोणते वैशिष्ट्य भारतातील शहरी वसाहतींना लागू पडत नाही? पाच हजारापेक्षा जास्त लोकसंख्या, पाच हजारापेक्षा जास्त लोकसंख्या शहरी वसाहतींना लागू पडत नाही, हे पडतं. लोकसंख्येची घनता दर चौरस किलोमीटरला चारशेपेक्षा जास्त, ठीक आहे. दहा चौरस किलोमीटरपेक्षा जास्त प्रदेश, हे तर दहा चौरस किलोमीटरपेक्षा जास्त प्रदेश असं काही नाही आहे. पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा जास्त कीर्त करती लोकसंख्या बिगर प्राथमिक व्यवसायाशी संबंधित, तर लागू न पडणारं विधान आहे. दहा चौरस किलोमीटरपेक्षा जास्त प्रदेशच शहरी आहे अशी काही थीम लागू पडत नाही, म्हणून पर्याय तीन असंबंधित आहे, म्हणून तेच उत्तर आहे. जायकवाडी मत्स्य बीज केंद्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? इझी क्वेश्चन विचारला. जायकवाडी म्हणलं की आपल्याला परभणी, लातूर, भंडारा, औरंगाबाद. औरंगाबाद म्हणजे आत्ताचं छत्रपती संभाजीनगर. आपल्याला माहिती आहे की जायकवाडी प्रकल्प कुठं आहे तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये, म्हणजे पर्याय क्रमांक चार. दोन हजार एकच्या शिरगणतीनुसार महाराष्ट्रातील लोकसंख्येने ज्या दोन हजार एकचं विचारलं आहे हां, म्हणजे जरा जास्तच मागं गेले ते. दोन हजार एकच्या शिरगणतीनुसार महाराष्ट्रातील लोकसंख्येच्या बाबतीत दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा कोणता? तर तो आहे ठाणे. म्हणजे आपण जर बघितलं तर ठाण्याची लोकसंख्या होती एक्क्याऐंशी लाख एकतीस हजार आठशे एकोणपन्नास, पण दोन हजार एकची विचारली हा. मग आता बाकीचे पर्याय आपण एक काम करू, पहिले तीन बघून घेऊ. दोन हजार एकनुसार प्रथम क्रमांकावर होता मुंबई उपनगर. मुंबई उपनगर लोकसंख्या होती शहाऐंशी हजार चाळीस लाख चारशे एकोणावीस. दोन नंबरला होता ठाणे, लोकसंख्या होती एक्क्याऐंशी लाख एकतीस हजार आठशे एकोणपन्नास. आणि तीन नंबरला होता पुणे, लोकसंख्या होती बहात्तर लाख बत्तीस हजार पाचशे पंचावन्न. पण कधीची आहे? दोन हजार एकची. काय विचारला होता प्रश्न? दोन नंबरला कोणी आहे? ठाणे. अशा पद्धतीनं दोन हजार बारामध्ये जो एस टी I पूर्व परीक्षेचा पेपर झाला होता त्या पेपरमधील आपण जॉग्राफीचे क्वेश्चन पाहिले. ज अजून आपल्याला जरा जशा जशा प्रश्नपत्रिका मिळतील मागेही जाऊयात आणि पुढे पण आपण जाऊ शकतो. राज्यसेवेच्या बघूयात, अजून कोणत्या पदाच्या ज्या ज्या आपल्याला मिळतील प्रश्नपत्रिका त्या त्या अनलाइज करण्याचा प्रयत्न करूयात. तुम्ही आमचं व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. धन्यवाद.